श्री स्वामी समर्थ. तर मित्रांनो, नवरात्रीमध्ये 9 दिवसापैकी प्रत्येक दिवशी कोणती माळ घालायची तसेच कोणत्या दिवशी कोणता रंग वापरावा हे शास्त्रानुसार सांगण्यात आले आहे, तर ते आज आपण पाहूयात. तर नवरात्रीच्या 9 दिवसापैकी प्रत्येक दिवशी देवीला वेगवेगळ्या फुलांच्या माळा घालायची प्रथा आहे. पहिली माळ ही विड्याच्या पानांची माळ असते. तसेच दुसरी माळ ही अनंत, मोगरा, चमेली किंवा तगर यासारख्या पांढऱ्या फुलांची माळ असते. तसेच तिसरी माळ ही नियमानुसार निळी फुले, जसे की गोकर्ण असेल किंवा कृष्णकमळ असेल, अशा निळ्या कलरच्या फुलांची माळ घालायची असते. तसेच चौथी माळ ही केशरी कलर किंवा भगवी फुले वापरावीत. त्यामध्ये अबोली, तेरडा, अशोक किंवा निळ्या रंगाची, केशरी रंगाची फुले वापरावीत. पाचवी माळ ही बेल किंवा कुंकवाची वाहतात. तसेच सहावी माळ ही कर्दळीच्या फुलांची असते, म्हणजे कर्दळीची फुले तुम्हाला अवेलेबल असतात, त्याची माळ आपण वाहायची आहे. तसेच सातवी माळ ही झेंडू किंवा नारंगीची फुले वापरावीत. तसेच आठवी माळ ही तांबडी फुले म्हणजेच कमळ असेल, जास्वंद असेल, कनेरी असेल किंवा गुलाबाच्या फुलांची वापरायची आहे. तसेच नववी माळ ही घालताना कुंकुमाचार्य करतात. तसेच पुढे आपण बघणार आहे तर देवीच्या रूपानुसार किंवा देवींच्या आवडत्या कलरनुसार कोणता साडीचा असेल किंवा वस्त्रांचा कलर वापरावा. तर 3 ऑक्टोबर 2024ला नवरात्रीच्या पहिल्या दिवशी शैलपुत्री मातेचं पूजा केली जाते. आईला पिवळा रंग आवडतो, म्हणून या दिवशी तुम्ही या रंगाचे कपडे घालू शकता. तसेच 4 ऑक्टोबर 2024 म्हणजेच नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी ब्रह्मचारिणी मातेची पूजा केली जाते. तर या मातेला किंवा आईला आवडता रंग आहे तो हिरवा आहे, त्यामुळे त्या दिवशी तुम्ही हिरव्या रंगाचे कपडे परिधान करू शकता. तसेच 5 ऑक्टोबर 2024 रोजी नवरात्रीचा हा तिसरा दिवस आहे. तर तिसऱ्या दिवशी चंद्रघंटा मातेची पूजा केली जाते. आई चंद्रघंटाचा आवडता रंग तपकिरी आहे. तसेच आईचा आशीर्वाद घेण्यासाठी या रंगाचे कपडे घालावेत. तर आपण आज बघणार आहे पुढचे दिवस हा 6 ऑक्टोबर 2024 आहे. नवरात्रीच्या चौथ्या दिवशी तुम्ही केशरी रंगाचे कपडे घालायचे आहेत. तर या दिवशी कुष्मांडा मातेची पूजा केली जाते. या देवीचा आवडता रंग आहे केशरी, त्यामुळे या दिवशी तुम्ही केशरी रंगाचे कपडे घालायचे आहेत. तर 7 ऑक्टोबर 2024 रोजी नवरात्रीच्या 5व्या दिवशी स्कंद मातेची पूजा केली जाते. आई स्कंद मातेचा आवडता रंग हा पांढरा आहे, त्यामुळे त्या दिवशी तुम्ही पांढऱ्या रंगाचे कपडे घालायचे आहेत आणि त्या कपड्यानं पांढऱ्या कलरचे कपडे घातल्यामुळं तुम्ही त्याची पूजा करू शकता. तसेच 8 ऑक्टोबर 2024 रोजी नवरात्रीच्या 6व्या दिवशी कात्यायनी मातेची पूजा केली जाते. कारण या दिवशी तुम्ही लाल रंगाचे कपडे घालायचे आहेत आणि लाल रंगाचे कपडे घालून तुम्ही देवीची पूजा करायची आहेत. तसेच 9 ऑक्टोबर 2024 रोजी नवरात्रीच्या 7व्या दिवशी कालरात्री मातेची पूजा केली जाते. कालरात्री मातेला निळा रंग हा आवडतो, त्यामुळे तुम्ही या रंगाचे कपडे घालायचे आहेत. तर 10 ऑक्टोबर 2024 रोजी नवरात्रीच्या 8व्या दिवशी महागौरीची पूजा केली जाते. तर आई गौरीला गुलाबी रंग आवडतो, या दिवशी गुलाबी रंगाचे कपडे घालणे शुभ असते. तसेच 11 ऑक्टोबर 2024 रोजी नवरात्रीच्या 9व्या दिवशी सिद्धिदात्री मातेची पूजा केली जाते. आईचा आवडता रंग आहे जांभळा. या दिवशी जांभळ्या रंगाचे कपडे परिधान करून तुम्ही पूजा करायची आहे आणि त्यामुळे तुम्हाला आईंचा आशीर्वाद मिळणार आहे. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.